गटारात पडलेल्या म्हशीच्या पिल्लाला ॲनिमल राहत आणि अग्निशामक विभागाने दिले जीवदान. दिनांक 15 ऑगस्ट रोजी सांगलीतील 100 फुटी रोडलगत असलेल्या भोबे गटारात म्हशीचे पिल्लू पडल्याची माहिती ॲनिमल राहत आणि अग्निशामक विभागाला जागरूक नागरिकांकडून मिळाली. त्यांनी विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली. ते पिल्लू गटारात पूर्ण बुडाले होते. त्याचे फक्त नाक पाण्याच्या बाहेर होते. त्याला वेळीच त्यातून वरती काढले नसते तर ते गटारात बुडून मरण पावले असते. अग्निशामक विभागाच्या मोठ्या शिडीच्या मदतीनं गटारात उतरून पिल्लाला बेल्ट लावण्यात आला आणि वरील सर्व कर्मचाऱ्यांनी त्याला बाहेर घेतले. सांगलीमध्ये भटक्या जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातील अनेक जनावर गटारी लगत असलेले गवत कचरा खात असताना गटार उघडी असल्याने त्यात खूपदा जनावर पडत असतात. या गटारीत महिन्यातून एकदा का होईना जनावर पडतच असते. त्यांना वाचवण्यासाठी सर्वांची धडपड नेहमीच असते. गटारीतील घाण पाण्यात उतरणे म्हणजे रोगराईला आमंत्रण देण्यासारखंच आहे. तरीही गटारात पडलेल्या जनावरांना वाचवण्यासाठी ॲनिमल राहत नेहमी पुढाकार घेत असते. गटार झाकण्याबाबत महापालिकेला राहतने निवेदन दिले होते, पण त्यावर कोणतीही कारवाई महापालिकेनं केली नाही. त्याच गटारीत बऱ्याचदा नागरिकही पडलेल्या घटना आहेत. तसेच शाळेला जाणारे विद्यार्थी देखील पडून जखमी झाले, तरीही गटार झाकली जात नाही. गटार झाकण्याबाबत सांगली महानगरपालिकेने लवकर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. त्या पिल्लाच्या मालकाला शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी नागरिकांनी सांगली शहर पोलीस स्टेशनला धाव घेतली.
नमस्कार, मी डॉक्टर अजय लहू बाबर, ॲनिमल राहतमध्ये डॉक्टर या पदावर कार्यरत आहे. आपल्याला आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी एक रेडी गटारामध्ये पडली होती याचा कॉल आलेला. तर वेळेच ॲनिमल राहत जागेवर पोहोचले. सोबतच अग्निशामक दलाची मदत होऊन आपल्याला ते रेड्याचा जीव वाचवण्यास मदत झाली. परंतु महानगरपालिकेला ही विनंती आहे की लवकरात लवकर त्या गटरीवर ते झाकणं बसवून घ्यावे किंवा त्यावर काहीतरी बंदोबस्त करावा, जेणेकरून मुके जनावरं त्यावर पडणार नाही, त्यामध्ये पडणार नाहीत. एक कळकळीची विनंती म्हणून ॲनिमल राहततर्फे एक विनवणी आहे.